Welcome to our channel Career Making Guidance. Maharashtra राज्यातील तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठी आज बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस neet ug दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंग प्रोसेसमधील ग्रुप बी म्हणजेच B M S, B H M S आणि बी यू एम एसच्या काउन्सिलिंग प्रोसेसमधील जवळपास नव्याण्णव टक्के सीट्स महाराष्ट्रामध्ये संपलेले आहेत आणि जो कट ऑफ आहे तो दरम्यान दोनशे ऐंशीच्या आसपास आलेला आहे. तर आपल्या सर्वांना नवीन कॉलेजच्या संदर्भामध्ये सर्व गोष्टी आपण सांगितल्यानंतर कट ऑफच्या खाली असणाऱ्या किंवा दोनशे सत्तर पेक्षा खाली मार्क्स असणाऱ्या आणि एकशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी BAMS करण्याची सुवर्ण संधी सर्वात शेवटची उपलब्ध झालेली आहे. कारण कट ऑफची जी डेट आहे ती कट ऑफची डेट दहा डिसेंबरहून वीस डिसेंबर पर्यंत आलेली आहे. आता इथून पुढे आपल्या सर्वांना आणखी एक ऑफर देण्यासाठी आलेलो आहे. तामिळनाडू राज्यामध्ये कन्याकुमारी या ठिकाणी असणारं नामांकित कॉलेज, ज्या ठिकाणी जवळपास दोनशे बेडचं हॉस्पिटल आयुर्वेदिक पद्धतीनं त्याचबरोबर ॲलोपॅथिक पद्धतीच्या असणाऱ्या कॉलेजमध्ये साठची सीटची स्ट्रेंथ असणाऱ्या कॉलेजमध्ये आपल्या सर्वांना पहिल्या वर्षी ना फक्त तीन लाख रुपये फीस भरायचे हॉस्टेल मेस सहित, आणि नंतर दरवर्षी एक लाख पंचवीस हजार प्रत्येक वर्षी आपल्याला एक लाख पंचवीस हजार रुपये फीस भरायचे आणि एक लाख पंचवीस हजार रुपये हॉस्टेल आणि मेस, एकंदरीत अडीच लाख रुपये पर इयर मध्ये टोटल पॅकेज साडेचार वर्ष आणि नंतर एक वर्ष इंटर्नशिप अशा पद्धतीनं आपल्या सर्वांना दहा ते बारा लाखामध्ये टोटल हॉस्टेल मेस सहित बारा तेरा लाखामध्ये होण्याचा जो कन्सेप्ट आहे तो आपल्याकडे उपलब्ध आहे. जवळपास त्या ठिकाणी साठ पैकी आपल्या राज्यामधील महाराष्ट्र राज्यामधील त्या ठिकाणी पंचेचाळीस पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची संख्या आहे आणि आता आज की अगदी मोजके सीट शिल्लक राहिलेले आहेत आणि राऊंड आणखी डिक्लेअर झालेले नाही. आजपर्यंत विद्यार्थ्यांना ही सगळी इन्फॉर्मेशन आम्ही देतो, त्यावेळेस मला फोन निस्ते करतात आणि काही डिसिजन होत नाही. त्या आणखी एक एक गोष्टी सांगतो की त्या ठिकाणी मुलींची संख्या किती आहे, तर जवळपास आपण दिलेल्या विद्यार्थ्यांपैकी ऐंशी टक्के मुली आहेत. संपूर्ण कॉलेजमध्ये जर साठची स्ट्रेंथ असेल तर जवळपास पस्तीस ते चाळीस एवढी मुलींची संख्या आहे. महाराष्ट्र राज्यातल्या विद्यार्थ्यांची संख्या पंचेचाळीसच्या पुढे साठ पैकी ही या वर्षी स्ट्रेंथ आहे आणि दरवर्षीची अशाच पद्धतीने त्या विद्यार्थ्यांना अडीच लाख रुपये per year with hostel mess अशा पद्धतीचं भारत देशामध्ये कुठेही एवढ्या टॉप कॉलेजचं क्वालिटीचं कॉलेज उपलब्ध नाही. आपल्याला कन्याकुमारी सारख्या शहरामध्ये आणि तामिळनाडूमध्ये चिपेस्ट मधून आपल्याला BAMS करण्याची संधी उपलब्ध आहे. फक्त चार ते सहा सीट्स उपल राहिलेले आहेत. आपल्या सर्वांना जर समजा त्याचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना पुढचा करिअरचा मार्ग सुकर बनावा, किंबहुना neet ug दोन हजार सव्वीस साठी काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना भाग घ्यायचा आहे, रिपीट ज्यांनी केलेला आहे असे विद्यार्थी आपल्या प्रोसेसमध्ये नव्हते असे विद्यार्थी आणि आपल्या प्रोसेसमध्ये आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्या विद्यार्थ्यांना जर समजा रिपीटसाठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राम सुरू झालेला आहे, तरी आपण त्या सर्व गोष्टी साठी तयार राहा. ज्या गोष्टी <clears throat> आपल्याला डिटेलमध्ये प्रत्येक टप्प्यावरती फक्त युट्यूबवरती मिळतात असं नाही, आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, भेटीच्या माध्यमातून जस्ट इलिजिबल एकशे सोळा पासून जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यापर्यंत पासून ते सहाशे एकोणीस पर्यंत असणारे विद्यार्थी आपल्याकडे उपलब्ध होते. त्याचबरोबर फिजिओथेरपीसाठी मायनस ट्वेंटी नाईन मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांचं सुद्धा ऍडमिशन आपल्याकडे झाले. सर्वांना सर्व मिळेल या सर्व कन्सेप्टनुसार त्याच्यानुसार त्याची त्याची फीस भरावी लागेल आणि त्याच्यानुसार त्याचा त्याचा कोर्स आपल्याला करावा लागेल. या ज्या सिस्टम मधून ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आपल्या त्या विद्यार्थ्यांनी neet ug दोन हजार सव्वीस साठी आपल्याकडे पेड काउन्सिलिंग प्रोग्राम मध्ये सुद्धा येऊ शकता. त्याचबरोबर या neet ug दोन हजार पंचवीस मध्ये BAMSच्या कन्याकुमारीमध्ये किंवा तामिळनाडूमध्ये असणाऱ्या कॉलेजेसमध्ये टोटल पॅकेज हॉस्टेल मेस बारा तेरा लाखामध्ये आपल्याला साडेपाच वर्षाचा कोर्स आणि टॉपच्या कॉलेजमध्ये ज्या ठिकाणी जवळपास ऐंशी टक्के विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामधले आहेत आणि मुलींची संख्या साठ ते पासष्ट टक्के आहे, अशा कॉलेजमध्ये मी तुम्हाला ऍडमिशन करून देणार आहे. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.